नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीचे काही पैसे आले नव्हते किंवा काही लाडक्या बहिणींची eKYC चुकली होती. KYC करण्यामध्ये काही जणांचे पर्याय जे ऑप्शन होतं ते चुकले होते. त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी आता एक सूचना आलेली आहे. तर ती कोणती सूचना आहे, ती कोणती माहिती आहे, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, महिला व बालविकास अधिकारी आदिती तटकरे यांनी असं सांगितलं आहे की जे आपण लाडक्या बहिणींची KYC करण्याची शेवटची तारीख दिली होती 31 डिसेंबर, त्या तारखेपर्यंत बऱ्याच जणांनी चुकीच्या पद्धतीने KYC केलेले आहेत. त्यांच्या असे निदर्शनास आले आहे की काही जणींनी eKYC करताना चुकीचे पर्याय निवडले आहेत. जे प्रश्न होते की तुमच्या घरी एखादा सरकारी गव्हर्नमेंट जॉबवाला अधिकारी कोणी आहे का, सरकारी नोकरी तुमच्या घरी आहे का, तर त्या जागी बऱ्याच जणांचे हो वगैरे झालं होतं. अशा बऱ्याच जणांच्या चुका झाल्या होत्या. तर अशांना आता क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांकडून यांची डायरेक्ट फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहे. म्हणजेच की प्रत्यक्ष पडताळणी त्यांची आता अंगणवाडी सेविकामार्फत होणार आहे. अशा सूचना राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना आता देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्यांच्या KYC चुकल्या होत्या, त्या कारणामुळे ज्यांचे पैसे आले नाही, अशांचे आता अंगणवाडी सेविकामार्फत एक फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर त्यांचे पुन्हा पैसे चालू होतील. हा झाला एक विषय. आता बऱ्याच जणांनी बरोबर KYC केल्या होत्या आणि ते या योजनेसाठी पात्र पण आहेत, पण तरीही काही महिलांचे पैसे आले नव्हते. तर जे डिसेंबरचे हप्ते आले होते, जवळपास 50-55% महिलांचे हप्ते आलेले होते. 40 ते 45% महिला अजूनही पात्र महिला, ज्यांनी बरोबर KYC केली, अशा महिलांना सुद्धा पैसे आले नव्हते. तर त्यासाठी काल 20 जानेवारीला एक GR काढलेला आहे आणि त्या GR मध्ये सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांनी माहे डिसेंबर 2025चा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी जवळपास हे 393.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता जे काही 40-45% महिला, पात्र महिला जे काही राहिल्या होत्या हप्ते येण्याच्या त्यांना, तर आता या निधीमधून, हे GR आल्यानंतर आता या निधीमधून त्यांना हे हप्ते मिळणार आहेत. त्यामुळे आता काळजी करण्याचे कारण नाही. ज्यांची KYC चुकली त्यांचे अंगणवाडी सेविकेमार्फत फिजिकल व्हेरिफिकेशन होईल आणि त्यांचे पैसे पुन्हा चालू होतील. आणि ज्यांच्या KYC बरोबर आहेत तरी त्यांचे पैसे आले नव्हते, अशांना आता जो कालचा निधी आला त्यामार्फत पैसे पडतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.